तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maha B R classes YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण ठाणे महानगरपालिका अंतर्गत भरती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघूया ठाणे महानगरपालिका अंतर्गत भरती. गट क, गट ड पदाच्या रिक्त सतराशे त्र्या त्र्याहत्तर जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. How to apply for Thane Mahanagarpalika application दोन हजार पंचवीस. वरील पदाकरिता अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज शे अर्ज शेवटच्या तारखेला अगोदर तारखेच्या अगोदर सादर करावे. अर्ज दिलेल्या वरील सं संबंधित पत्त्यावर सादर करावा. अधिक माहितीकरिता कृपया दिलेले पी डी एफ जाहिरात बघावी. तर मित्रांनो, या आणि मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो तसेच या संदर्भातील सर्व नवीन नवनवीन माहिती व महत्त्वाच्या बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. B R classes YouTube channel आहे. तर मित्रांनो, तसेच आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.